नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे अधिपती आणि अक्षरा यांचा आज हनीमूनला जाण्याचा दिवस असतो. त्यांची जाण्याची तयारी सुरू असते. सकाळी सकाळी आधी पूजेची गडबड घरात सुरू असते. अक्षरा एका बाजूने फुलांची परडी घेऊन येत असते. तिच्या मागे अधिपती फोनवर बोलत चालत असतो. इकडे दुर्गीच्या डोक्यात नवीनच कारस्थान चाललेलं असतं. तिला अधिपती अक्षराला हनीमूनला जाऊन द्यायचं नसतं. ज्या बाजूने अक्षरा येत असते त्याच्या दुसऱ्या बाजूने घरातील एक नोकर चाललेली असते. दुर्गी मुद्दाम तिला अक्षराच्या अंगावरती ढकलून देते. ती अक्षराच्या अंगावर जाऊन धडकते. अक्षराच्या हातातील फुलांची परडी खाली सांडते. सगळी फुलं जमिनीवरती पडतात. मागून अधिपती अक्षराला पटकन धरतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो. इकडे दुर्गी याच संधीची वाट बघत असते आणि ती म्हणते, अगो बया बया बया, आज हे निघणार आहेत नवं आणि आजच अपशकून घडलं आहे. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. इकडे भुवनेश्वरी तिथेच बसलेली असते. तिने हे सगळं बघितलेलं असतं. ती म्हणते, दुर्गी म्हणते ते बरोबर आहे, आजचे दिवस तुम्ही जाऊ नका, तुम्ही उद्या जावा. तेव्हा अधिपती बोलतो, काय अपशकून विपशकून नसते, आम्ही जाणार म्हणजे जाणारच, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आणि तिथून निघून जातो. त्यानंतर भुवनेश्वरी देवीकडे येते आणि देवी आईला विचारते, आई तुझ्या मनात नक्की काय आहे? हळूहळू अधिपती आमची कुठलीच गोष्ट ऐकना झालेत. असेच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता थायलंडमध्ये अधिपती अक्षरा काय काय मज्जा करणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.